Welcome to Recipes Book Marathi. आजच्या ह्या भागामध्ये आपण टिफीन रेसिपी बघणार आहोत. त्यात methi cheese paratha कसा करायचा हे बघूया. त्याचबरोबर पराठ्यामधली स्टफिंग बाहेर निघू नये म्हणून एका वेगळ्या पद्धतीने पराठा लाटायला सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला मग झटपट सुरू करूया. methi cheese paratha करण्यासाठी आपण एक जोडी मेथी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याचं पाणी निथळून घ्यायचं. एका जोडीमधली एक वाटी मेथी मी बाजूला ठेवली आहे स्टफिंगसाठी. आता त्यामध्ये दोन वाट्या आपल्याला कणिक ॲड करायची आहे. त्याचबरोबर त्यामध्ये एक चमच ओवा हाताने क्रश करून ॲड करायचा आणि एक चमच आपण इथे जिरं ॲड करणार आहोत. हाताने क्रश केल्यामुळे त्याचा स्मेल खूप छान येतो आणि आपला पराठा मस्त कुरकुरीत बनतो. त्याचबरोबर इथे टेस्ट अकॉर्डिंग थोडं मीठ ॲड करायचं. त्यानंतर अर्धा चमच हळद ॲड करायची आणि अगदी थोडं तिखट ॲड करायचं. तिखट हे तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर इथे थोडं तेल घालून घ्यायचं आणि प्रथम आपण जी मेथी आहे त्यामध्ये सर्व आपलं साहित्य हे छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी असतं मेथीमध्ये, त्यामुळे आपल्याला एक्झॅक्ट कळेल की आपल्याला पुढे किती पाणी लागणार आहे. सर्व साहित्य मिक्स झाल्यानंतर इथे थोडं थोडं पाणी घालून आपण याचा सैलसर डो तयार करून घेऊया. नॉर्मल आपण जेव्हा चपाती करण्यासाठी ज्या पद्धतीने कणिक मळतो तशीच मळून घ्यायची. शि सर्वात शेवटी इथे थोडं तेल घालून घ्यायचं आणि आपला हा डो आपण सेट करायला ठेवून देऊया. साधारण पाच ते दहा मिनिटांमध्ये हा सेट होऊन जाईल. जोवर हा आपला हा डो सेट होत आहे तोवर आपण स्टफिंग करून घेऊया. तर आता हा डो साईडला ठेवून द्यायचा आणि एका दुसऱ्या बाउलमध्ये आपण स्टफिंग रेडी करून घेऊया. तर हा डो आता मी साईडला ठेवलेला आहे आणि एक छोटा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये स्टफिंग करणार आहोत. तर स्टफिंगसाठी मी इथे कॉर्न घेतलेले आहेत, म्हणजे मका घेतलेला आहे, त्याला थोडं बारीक क्रश करून घ्यायचं. त्याचबरोबर एक कांदा बारीक बारीक कट करून घ्यायचा आणि त्यानंतर इथे काही चिली फ्लेक्स घेतलेले आहे. तुम्ही लाल मिरच्या बारीक बारीक कट करूनही यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर एक चम्मच इथे गरम मसाला, अगदी थोडं मीठ घालून घ्यायचं आहे, थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण जी मेथी उरवून ठेवलेली होती ती इथे पूर्ण ॲड करून घ्यायची आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि जर तुम्हाला आवडत असलेल्या भाज्या यामध्ये ॲड केल्या किंवा तुम्ही तुमचे मुलं जी भाजी खात नाही ते देखील यामध्ये ॲड केली तरी मुलं हे सहज खाऊन घेतील. टिफिनसाठी म्हणून बेस्ट ऑप्शन आहे हे. त्यानंतर आपण इथे चीजचे दोन क्यूब घेतलेले आहेत. तुम्ही यामध्ये चीजही ॲड करू शकता किंवा मग याऐवजी तुम्ही पनीरही ॲड करू शकता. पण चीज पराठा आहे तर आपण इथे चीज ॲड करूया. दोन क्यूब मी इथे चीज बारीक बारीक कट करून ॲड केलेलं आणि त्यानंतर याला पण छान आपण मिक्स करून घ्यायचं.
हा पराठा जेवढा गरम छान वाटतो तेवढाच थंड झाल्यावरही खूप छान लागतो. तर आपली ही स्टफिंग अगदी रेडी आहे. तर चला आता वळूया पुढल्या प्रोसेसला. आता यानंतर आपण पराठा हा लाटून घ्यायचा आहे. तर आपण नॉर्मली ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने आधी आपल्याला एक गोल चपाती लाटून घ्यायची आहे. जो आपण मेथीचा डो तयार करून घेतलेला होता त्याचीच एक चपाती लाटून घ्यायची. आपण याचा त्रिकोणी पराठा करून घेणार आहोत, पण स्टफिंग केल्यानंतर ती बाहेर निघते किंवा तो पराठा फाटतो किंवा मग ताव्यावर तो खूप जास्त करपून जातो फाटल्यामुळे किंवा स्टफिंग जोडून जाते. हे सर्व प्रकार नको व्हायला म्हणून एका वेगळ्या पद्धतीने आपण हा पराठा लाटून घेणार आहोत. तर तो कसा लाटायचा ते बघूया. आधी सर्वप्रथम आपण नॉर्मल आपण जशा पद्धतीने चपाती लाटतो तशाच पद्धतीने चपाती लाटून घ्यायची आणि चपाती आपली थोडी जाडसर असावी, खूप पातळही लाटू नये. हे अशा पद्धतीने आपली एक चपाती लाटून झाली की अगदी मधोमध आपण त्याला काप करून घेऊया चाकूच्या सहाय्याने. बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर जेवढा आपण डो घेतलेला होता चपातीसाठी तेवढीच आपण यामध्ये स्टफिंग ॲड करणार आहोत. तर कट केलेल्या एका बाजूला आपण पूर्ण स्टफिंग ही ॲड करून घ्यायची आणि त्यानंतर आपण याला फोल्ड करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने एक बाजू मोडून घ्यायची आणि त्यानंतर जे साईड आहे, जे कॉर्नर्स आहेत ते पण असे प्रेस करून घ्यायचे, म्हणजे सर्वच कडा ह्या बंद करून घ्यायच्या. त्यानंतर पुन्हा दुसऱ्या साईडनी पण त्या कडा बंद करायच्या आणि त्यानंतर परत जी शेवटली बाजू आहे ती पण पूर्णपणे बंद करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण हा त्रिकोणी पराठा आपला तयार झाला आहे. स्टफिंगही याच्या बाहेर निघणार नाही. तर आता हा पराठा आपण लाटून घेऊया. तुम्ही याचा गोलही पराठा लाटून घेऊ शकता किंवा त्रिकोणीही पराठा लाटून घेऊ शकता, पण टिफिनसाठी म्हणून हा त्रिकोणी पराठा दिसायलाही मस्त असतो, खायलाही छान लागतो आणि अगदी झटपट लाटूनही होतो. आणि तुम्ही बघू शकता आपण जे मेथीचं सारण पराठ्यामध्ये भरलेलं होतं तेही बाहेर निघलेलं नाही आणि अगदी परफेक्ट पराठा आपला बनून तयार आहे. तर आता तुम्ही तेलानी, तुपानी किंवा मग बटरनी जे तुम्हाला आवडत असेल त्यांनी याला दोन्ही बाजूनी खरपूस छान शेकून घ्यायचं आणि गरमागरम हे टिफिनवर द्यायचं. तर तुम्ही पण नक्की या पद्धतीने करून बघा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये आपले रिप्लाय कळवा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलायकनसुद्धा नक्कीच प्रेस करायची, त्यामुळे माझे नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत झटपट पोहोचतील. तर चला मग आता भेटूया पुढल्या व्हिडिओला.